नमस्कार सर्वांना, अनुष्का किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आपण आज मस्त अशी इडली कशी बनवायची आहे ते पाहणार आहोत आणि एकदम छान असं थंडीमध्ये फर्मेट होतं हे पीठ, त्याचीही ट्रिक सांगणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक मोठा डब्बा घेऊन त्यामध्ये तर इथे मी ह्या ग्लासाप्रमाणे असे 3 ग्लास रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. आता आपल्याला हे तांदूळ स्वच्छ धुवून भिजू घालायचे आहेत. तर इथे मी हे तांदूळ सकाळी भिजू घातलेले आहेत आणि संध्याकाळपर्यंत आपल्याला हे भिजवून द्यायचे आहेत तांदूळ. तर अशा प्रकारे मी हे स्वच्छ धुवून घेतले तांदूळ आणि आता यातलं हे पाणी काढून दुसरं पाणी ओतून भरपूर असं पाणी ओतायचं आहे यामध्ये आणि संध्याकाळपर्यंत आपल्याला हे तांदूळ असे भिजवून ठेवायचे आहेत. तर अशा प्रकारे मी भरपूर असं पाणी ठेवून यामध्ये हे तांदूळ असे झाकून ठेवायचे आहेत. आपल्याला दिवसभर भिजवून घ्यायचे आहेत हे तांदूळ आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला नाश्त्यासाठी ही इडली बनवता येते. तर आता मी त्याच ग्लासाप्रमाणे एक ग्लास उडदाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ आपल्याला अगदी हलक्या हाताने धुवून घ्यायची आहे. खूप जास्त आपल्याला जास्त चोळून धुवायची नाही आहे. तर आता डाळ धुवून झाल्यानंतर मी यामध्ये भरपूर असं पाणी ओतलं आणि डाळ पण आपल्याला तांदळासोबत अशीच भिजवून घ्यायची आहे. तर डाळीमध्ये पण पाणी भरपूर ओतायचं आहे, म्हणजे अशी मोकळी डाळ मऊसूत भिजते. तर आता याच्यावरती झाकण ठेवूयात आणि अगोदर माझ्याकडून तांदूळ भिजवताना आपल्याला मेथी 1 चमचा टाकायची आहे, ती राहिलेली होती. तर आता आपण अगोदर या मेथ्या टाकून घेऊयात. तर इथे मी 1 चमचा या तांदळामध्ये मेथ्या टाकलेल्या आहेत, त्यासोबत ह्या मेथ्याही भिजतील, यामुळे इडली छान अशी मऊसूत बनते. तर आता संध्याकाळी मी डब्बा काढून पाहिला तर छान असं आपलं हे तांदूळ आणि मेथ्या भिजलेले आहेत. तर आता आपण हे वाटून घेणार आहे मिक्सरमध्ये आणि पीठ फर्मेट करण्यासाठी मी एक ट्रिक सांगणार आहे. एकदम छान असं पीठ फर्मेट होतं थंडीमध्येही.
तर आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे थोडे थोडे करून हे तांदूळ वाटून घेणार आहे. तर त्या अगोदर आपण एका बाउलमध्ये ज्या ग्लासाने आपण तांदूळ डाळ मोजलेले आहेत त्याच ग्लासाने आपण पोहे घेतलेले आहेत एक ग्लास. तर आता अगोदर हे तांदूळ वाटूस तर आपण पोहे भिजवून घेऊयात. एकदा पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर त्यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आणि तांदूळ वाटेपर्यंत पोहे छान असे भिजतात. तर आता पोहे भिजतेत तोपर्यंत आपण तांदूळ वाटून घेऊयात. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ काढून घेतले. त्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला अशा प्रकारे हे तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे. पाणी जर तुम्ही जास्त घातलं तर एकदम जास्त लूज होणार पीठ आणि इडली एकदम व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. तर बघा अशा प्रकारे मी हे तांदूळ वाटून घेतलेले आहेत. तर तांदूळ छान असे वाटून झालेले आहेत सगळेच. तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी खूप छान झालेली आहे. आता आपण डाळ वाटून घेऊयात. डाळ ही छान अशी भिजलेली आहे. भरपूर असं पाणी ठेवायचं आहे म्हणजे की डाळ छान भिजते. आणि सगळ्यात महत्त्वाची ट्रिक म्हणजे आपण हे डाळ भिजवलेलं पाणी आहे, हे पाणी अजिबात टाकून द्यायचं नाही आहे. आपण हे पाणी आता हे पाणी आपण डाळ वाटताना वापरायचं आहे. ही सर्वात महत्त्वाची ट्रिक आहे. यामुळे पीठ फर्मेंट होण्यास मदत होते आणि छान असं फ्लफी पीठ होतं. तर आता मी डाळ काढली थोडीशी आणि त्यामध्ये आता मस्त असे पोहे पण भिजलेले आहेत. ते पोहे टाकून आपण थोडं थोडं करून हे पाणी टाकून वाटून घेऊयात. तर अशा प्रकारे मी हे वाटून घेतलं. आता आपल्याला हे या तांदळामध्ये टाकून सगळी सगळी डाळ आपण वाटून घेऊयात आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून ठेवायचं आहे. तर डाळ पण छान अशी वाटून झालेली आहे. तर अशा प्रकारे एकाच डिरेक्शनने आपल्याला ही डाळ आणि तांदूळ व्यवस्थित अशी फेटून घ्यायची आहे, म्हणजे की पीठ फर्मेंट होण्यास मदत होते आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे पीठ. तर अशा प्रकारे मी हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलं.
तर आता आपल्याला हे पीठ रात्रभर फर्मेंट करण्यासाठी ठेवायचं आहे. तर याच्यावरती एकदम पॅक असं झाकण ठेवून आपल्याला हे एका कापडामध्ये व्यवस्थित असं एकदम पॅक करून ठेवायचं आहे. तर मी रात्रभर याच्यावरती झाकण ठेवून व्यवस्थित असं याच्यावर एक कापड असं पॅक करून फर्मेंट करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे केलेलं आहे हे. तर आता हे रात्रभर असंच ठेवून द्यायचं आहे आणि सकाळी तुम्हाला पीठ फर्मेंट झाल्यानंतर दाखवते. खूप छान असं फर्मेंट होतं. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मी हे पीठ काढून पाहिलं तर खूप छान असं फर्मेंट झालेलं आहे पीठ. तुम्हाला दाखवते, एकदम फ्लफी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त झालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे एकदा नक्की करून पहा, खूप छान असं फर्मेंट होतं पीठ या पद्धतीने. तर आता आपण यामध्ये अर्धी वाटी दही घालायचं आहे. दह्यामुळे छान अशी टेस्ट येते आणि यामध्ये अगदी थोडासा आंबूसपणा येतो, त्यामुळे मी इथे अर्धी वाटी दही घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता आपण यामध्ये तर छान असं पीठ आपलं रेडी झालेलं आहे. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता आपण यामध्ये अगदी अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे. अगदी अर्धा चमचाच घालायचा आहे आपल्याला बेकिंग सोडा. त्यावरती थोडंसं पाणी टाकून आपण असा सोडा ॲक्टिव्ह करून घ्यायचा, म्हणजे की मस्त असं पीठ फ्लफी होतं एकदम. तर आता आपलं पीठ मस्त असं तयार झालेलं आहे. आता आपण याच्या इडल्या बनवूयात. तर इथे मी इडली स्टीमर घेतलेला आहे. आता आपण ह्या प्लेटला सगळीकडून तेल लावून घेऊयात. तर आता आपण यामध्ये थोडं थोडं हे इडलीचं पीठ टाकूयात आणि इडल्या स्टीम करून घेऊयात.
तर इथे मी इडल्या आपल्या व्यवस्थित अशा सेट करूपर्यंत मी गॅसवर इडली स्टीमर ठेवून गरम करण्यासाठी ठेवलं, म्हणजे की पटकन आपली इडली तयार होते. तर आता इथे मी एक प्लेट ठेवून घेतली. आता हे तीन जे छिद्र दिसतात त्यावर आपली ही इडलीची साईड आली पाहिजे अशा प्रकारे, म्हणजे की पटकन अशा इडल्या आपल्या व्यवस्थित अशा स्टीम होतात. तर अशाच प्रकारे मी हे सगळे छिद्र बघून व्यवस्थित असे प्लेट ठेवून घेतल्या. आता आपल्याला ही इडली 20 मिनिट गॅसवरती छान अशी स्टीम करून घ्यायची आहे. तर 20 मिनिटानंतर एकदम व्यवस्थित असं थंड करून घ्यायच्या आहेत अगोदर इडल्या, आणि तुम्हाला 10 मिनिटानंतर मी दाखवते. एकदम छान अशा लुसलुशीत इडल्या बनलेल्या आहेत. तर 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता किती छान अशा इडल्या एकदम व्यवस्थित अशा निघतात. एकदम स्पॉन्जी आणि लुसलुशीत अशी बनलेली आहे इडली. या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा, अजिबात बिघडणार नाही. एकदम व्यवस्थित असं प्रमाण आहे, परफेक्ट. तर अशा प्रकारे मी ह्या सगळ्या इडल्या काढून घेतल्या, छान अशा लुसलुशीत झालेल्या आहेत. तर इडलीसोबत मस्त अशी चटणी बनवलेली आहे मी, सांबार बनवलेला आहे, त्याचे पण व्हिडिओ मी सेपरेट टाकलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही इथे पाहू शकता किती छान अशी जाळी पडलेली आहे इडलीला. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.